नमस्कार, मी निलाक्षी काळे सालके. मातृगंधच्या सणांच्या गोष्टीमध्ये आपण ऐकणार आहोत नेताजी सुभाष जयंती. जय हिंद ही घोषणा आपण नेहमी देतो. ही घोषणा जनतेला देणारे नेताजी सुभाषचंद्र बोस हे एक अतिशय धाडसी आणि देशप्रेमी नेते होते. 23 जानेवारी हा त्यांचा जन्मदिन. ओरिसातील कटक या ठिकाणी 1897 साली सुभाषचंद्रांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ व आईचे नाव प्रभावती होते. लहान असल्यापासूनच सुभाषचंद्र अतिशय धीट होते. त्या काळात आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते. इंग्रज इथल्या लोकांशी उर्मटपणे वागत असत. सुभाषचंद्रांनी शाळेत असताना एका इंग्रज मुलाशी या कारणावरून भांडण केले होते. पुढे प्रेसिडेन्सी कॉलेजात शिकत असताना एका शिक्षकाने हिंदी लोकांबद्दल तुच्छतेचे उद्गार काढले म्हणून सुभाषचंद्रांनी त्यांच्या थोबाडीत दिली. या कारणासाठी त्यांना कॉलेजातून काढून टाकण्यात आले होते. सुभाषचंद्र हुशार विद्यार्थी होते. त्यांच्या वडिलांनी त्यांना त्यांच्या इच्छेविरुद्ध इंग्लंडमध्ये ICS परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी पाठवले. सुभाषचंद्र ती परीक्षा उत्तम गुणांनी पास झाले, पण इंग्रज सरकारची नोकरी करण्यास त्यांनी नकार दिला. इंग्लंडहून परत आल्यावर बंगालमधील अत्यंत लोकप्रिय पुढारी बॅरिस्टर चित्तरंजन दास यांच्याबरोबर सुभाषचंद्र काम करू लागले. त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवकांची एक सेना उभारली. इंग्रज सरकारने सुभाषचंद्र यांना अनेकदा तुरुंगात डांबले. तुरुंगात त्यांचे फार हाल झाले व त्यांची प्रकृती खालावली. त्यांचे येथील कार्य बंद व्हावे म्हणून सरकारने असे सुचवले की त्यांनी उपचारांसाठी परदेशी जावे. त्याप्रमाणे सुभाषचंद्र युरोपला गेले. नंतर त्यांचे वडील अतिशय आजारी असताना सुभाषचंद्र हिंदुस्थानात परत आले, पण वडिलांना लगेचच मृत्यू आला व सरकारने त्यांना परत युरोपला जायला लावले. त्या काळात जर्मनीत हिटलरचे व इटलीत मुसोलिनीचे वर्चस्व होते. हे दोन्ही देश इंग्लंडचे शत्रू होते. सुभाषचंद्रांनी असा विचार केला की शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, त्यामुळे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या देशांची मदत घ्यायची असे त्यांनी ठरवले. सुभाषचंद्र परत आल्यावर सरकारने त्यांना अटक करून स्थानबद्ध केले, पण सुभाषचंद्र पठाणाचा वेश घेऊन तेथून निसटले व पेशावर मार्गे काबूलला व तेथून जर्मनीला गेले. त्यांनी हिटलरची भेट घेऊन त्याकडून मदतीचे आश्वासन मिळवले.
भारतातील सैन्याचीही सहानुभूती मिळवली. हिंदुस्थानातील एक पुढारी रासबिहारी बोस त्यावेळी जपानला होते. त्यांनी सुभाषचंद्रांना जपानला बोलावले. सुभाषचंद्र तिकडे गेले व त्यांनी जपानचीही मदत मिळवण्याचे ठरवले. त्यानंतर सुभाषचंद्र सिंगापूरला गेले. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सशस्त्र उठाव करण्याचे ठरवून 7 जुलै 1943ला त्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. अनेक लोक त्यांच्या सेनेत दाखल झाले. चलो दिल्ली अशी घोषणा करून आझाद हिंद सेना दिल्लीकडे निघाली. सेनेत पुरुषांच्या 3 आणि स्त्रियांची 1 अशा एकूण 4 तुकड्या होत्या. त्या काळात आझाद हिंद सेनेने आझाद हिंद सरकार स्थापन केले. जय हिंदचा नारा देत तिरंगी झेंडा फडकवला. ब्रह्मदेशात एक आझाद हिंद बँकही स्थापन केली. लोकांनी पुढे येऊन त्यांना पैसा दिला. स्त्रियांनी आपले दागिने सेनेच्या मदतीसाठी दिले. तिथून पुढे भारताच्या दिशेने जाताना आराकानच्या जंगलात आल्यावर मात्र सेनेचे हाल होऊ लागले. पैसा संपला. इतके दिवस जर्मनी व जपानचे विजय होत होते, पण आता जर्मनीची पिछेहाट सुरू झाली. अमेरिका युद्धात उतरली, जपान हरू लागला. आझाद हिंद सेना ब्रह्मदेशात लढत होती. इंग्रज सरकारने खोटी आश्वासने देऊन आझाद हिंद सेनेच्या सेनाधिकाऱ्यांना अटक केली. अखेरचा प्रयत्न म्हणून सुभाषचंद्र जपानच्या सम्राटाला भेटायला विमानाने टोकियोला निघाले. पण वाटेतच 18 ऑगस्ट 1945 या दुर्दैवी दिवशी त्यांच्या विमानाला अपघात झाला. सुभाषचंद्रांचे त्या अपघातात निधन झाले असावे, पण पुढेही अनेक वर्ष लोकांना आशा होती की सुभाषचंद्र वाचले असतील व परत येतील. आझाद हिंद सेनेच्या सेनाधिकाऱ्यांवर इंग्रज सरकारने खटला भरला तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू व भुलाभाई देसाई यांनी या देशभक्तांचे वकीलपत्र घेतले. आझाद हिंद सेनेने इंग्रज सरकारला मोठाच धक्का दिला. त्या सेनेच्या संस्थापकाला नेताजी सुभाषचंद्र बोस यांना आपला देश कधीही विसरणार नाही. धन्यवाद.